नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. माझे कुटुंब माझी जबाबदारी हे धोरण उद्धव ठाकरे यांनी मविआची सत्ता असताना जोरात राबवलं. आता सत्ता राहिलेली नाही आहे तरीसुद्धा हे धोरण मात्र जारी आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लवकरच अपेक्षित आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ही निवडणूक होईल अशा प्रकारची चर्चा आहे. या निवडणुकीसाठी वरुण सरदेसाई प्रचंड ताकद लावताना दिसत आहेत आणि ठाकरे कुटुंबीय त्यांना मदत करताना दिसत आहेत. यामुळे माजी मंत्री अनिल परब प्रचंड अस्वस्थ आहेत. अनिल परब हे विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि त्यांचा कार्यकाळ, त्यांची मुदत आता संपत आलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघासाठी आपला विचार होईल असं अनिल परबांना वाटत होतं, परंतु प्रत्यक्षात त्यांना वरुण सरदेसाई यांनी धक्का दिलेला दिसतोय आणि त्याच्यामुळे परबांची प्रचंड चिडचिड होते आहे आणि ही चिडचिड उबाठा गटामध्ये आता नवीन घमासान निर्माण करेल अशा प्रकारची शक्यता आहे. अनिल परब हे ठाकरेंचे विश्वासू मानले जातात. मविआची सत्ता येण्यापूर्वी, मविआच्या सत्ता काळामध्ये आणि ही सत्ता गेल्यानंतर अनिल परब कायम ठाकरेंच्या बाजूने उभे राहिले, मातोश्रीसाठी उभे राहिले. विभाग प्रमुख म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम केलं. या काळामध्ये उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये अनिल परब यांनी संघटनेची चांगली बांधणी केली. आजही तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये अनिल परब यांचा उत्तम संपर्क आहे. ठाकरेंच्या संघर्षाच्या काळामध्ये ते कायम त्यांच्यासाठी उभे राहिले. त्यांचं वकिलीचं ज्ञान तसं यथातथ आहे, परंतु जे काही आहे ते त्यांनी ठाकरेंसाठी वापरलं, पक्षासाठी वापरलं. मातोश्रीवर सतत उठबस असलेल्या मुठभर नेत्यांमध्ये अनिल परबांचं नाव होतं. ते ठाकरेंचे अत्यंत विश्वासू होते. दोन हजार अठरामध्ये ठाकरेंनी त्यांना विधान परिषदेची आमदारकी बहाल केली. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात मविआची सत्ता आली, ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनिल परब हे परिवहन मंत्री झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख हे राज्याचे गृहमंत्री होते, परंतु ठाकरेंच्या वतीने पोलिसांशी बोलण्याचे अधिकार अनिल परब आणि सचिन वाझे या दोघांकडे सोपवण्यात आले होते. अनिल परब यांच्यावर प्रचंड विश्वास असल्यामुळे मविआच्या काळामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आणखी एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली होती. मविआच्या सत्तेवर जे भाजप नेते प्रहार करत होते, विशेष करून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना लक्ष्य करत होते, त्यांच्या भानगडी खणून काढण्याचं काम अनिल परबांच्या शिरावर देण्यात आलं. अनिल परबांनी त्याच्यासाठी मेहनतसुद्धा प्रचंड केली, परंतु त्यांच्या हाती काही लागलं नाही. विरोधी पक्षनेतेपदी असताना देवेंद्र फडणवीस यांनी मविआला जे काही दणके दिले त्याचे काही हादरे अनिल परबांना सुद्धा बसले. देवेंद्र फडणवीस यांनी जो पहिला पेनड्राईव्ह धमाका केला त्याच्यामध्ये परिवहन विभागातील बदल्यांचा घोटाळा होता आणि या घोटाळ्यामध्ये अनिल परब यांचं नाव चर्चेत होतं, कारण ते त्या विभागाचे मंत्री होते. दापोलीमध्ये त्यांनी जे बेकायदा रिसोर्ट बांधलं होतं त्याचं प्रकरणसुद्धा प्रचंड गाजलं आणि या प्रकरणामध्ये अनिल परब यांचे एक सहकारी सदानंद परब यांना अटकसुद्धा झाली होती. भाजपकडून सरकारवर सातत्याने भडीमार होत असताना अनिल परबसुद्धा वारंवार अडचणीत येत होते, तरीसुद्धा ठाकरेंची असलेली बांधिलकी त्यांनी सोडली नाही.
मातोश्रीशी त्यांचं जे नातं होतं ते सुद्धा अतूट राहिलं. संघर्षाच्या काळामध्ये अनिल परब हे ठाकरेंच्या सोबत राहिले, त्यांचं नातं कधीच पातळ झालं नाही. हा जोड फेविकॉलच्या जोड इतका मजबूत राहिला. ऊन पावसात वादळ वाऱ्यामध्ये आपण ठाकरेंची साथ सोडली नाही, आपण कायम त्यांच्यासोबत राहिलो, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आमदारकीसाठी आपला विचार होईल असं अनिल परबांना वाटत होतं. प्रत्यक्षात तसं झालं नाही. आता आमदारकीची मुदत संपते आणि अनिल परबांकडे एक तीन चार पर्याय शिल्लक आहेत. एक तर लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, तर त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी किंवा त्याच्यानंतर विधानसभेच्या होणाऱ्या निवडणुका लढवाव्यात किंवा विधान परिषदेवर पुन्हा एकदा जावं. परंतु विधान परिषदेवर कोणाला पाठवण्याइतकं संख्याबळ आता ठाकरेंकडे उरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे असलेला सगळ्यात नजीकचा आणि उत्तम पर्याय म्हणजे मुंबई पदवीधर मतदारसंघ आणि या पदवीधर मतदारसंघासाठी आपला विचार होईल असं अनिल परबांना ठामपणे वाटत होतं. परंतु त्यांच्या या अपेक्षेला ठाकरेंनी धक्का दिलेला आहे. कारण पदवीधर मतदारसंघासाठी वरुण सरदेसाईसुद्धा ताकदीने प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या पाठीशी सौ रश्मी उद्धव ठाकरे आहेत, आदित्य उद्धव ठाकरे आहेत आणि हे दोघेही वरुण सरदेसाई यांच्या पाठीशी असल्यामुळे स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे यांना त्यांच्या इच्छेच्या समोर मान तुकवावी लागलेली आहे. वरुण सरदेसाई जोरात प्रयत्न करतायत, तयारीला लागलेले आहेत आणि त्यांना ठाकरेंचे आशीर्वाद असल्यामुळे उरल्या सुरल्या पक्षाची जी उरली सुरली यंत्रणा आहे ती सुद्धा त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे अनिल परब यांचा तिळपापड होतोय. पक्षप्रमुख म्हणून जर उद्धव ठाकरे यांच्याकडे वरुण सरदेसाई आणि अनिल परब हे दोन पर्याय असतील तर त्यांनी दुसरा विचार करण्याची गरजच नाही आहे. अनिल परब यांचं योगदान पक्षामध्ये निश्चितपणे सरदेसाई यांच्या तुलनेमध्ये खूप मोठं आणि खूप उजवं आहे. मविआची सत्ता आल्यानंतर वरुण सरदेसाई अचानक धूमकेतूसारखे प्रकटले आणि आदित्य ठाकरे यांनी त्यांची वर्णी लावली एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास मंत्रालयामध्ये. नगरविकास मंत्रालयामध्ये ज्या ज्या फायली येतात त्या फायलींवर नजर ठेवण्याचे काम आदित्य ठाकरे यांनी सरदेसाईंवर सोपवलं होतं, अशी चर्चा त्या काळामध्ये जोरात होती. आता ही चर्चा खरी की खोटी याचे पुरावे नाही आहेत, परंतु वरुण सरदेसाई त्या काळामध्ये नगरविकास मंत्रालयामध्ये ठिय्या मांडून बसलेले अनेकांनी पाहिलेले आहेत. वरुण सरदेसाई हे युवा सेनेचे नेते आहेत. मुळात हे युवा सेना काय प्रकरण आहे? आदित्य ठाकरे यांचं भविष्यातलं सत्तारोहण म्हणजे पक्षातलं हे सुखद व्हावं म्हणून उद्धव ठाकरे यांनी जी तरतूद केली होती ती तरतूद म्हणजे युवा सेना. आदित्य ठाकरे यांचं नेतृत्व युवा सेनेला लाभलं होतं आणि त्यांच्या भोवती तरुणांची मोठी गर्दी जमा झाली होती. या तरुणांमध्ये फक्त एकच क्षमता अपेक्षित होती की त्यांनी सातत्याने आदित्य स्तोत्राचा जप करावा. ज्याच्यामध्ये ही क्षमता आहे त्याचं वजन युवा सेनेमध्ये वाढत गेलं. वरुण सरदेसाई यांच्यासारख्या अनेक नेत्यांचं वजन युवा सेनेमध्ये वाढत होतं आणि आदित्य ठाकरे यांचा त्यांना आशीर्वाद होता. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये जुन्या जाणत्या शिवसेना नगरसेवकांचा पत्ता कापायचा आणि त्याच्या जागी युवा सेनेच्या नेत्यांची वर्णी लावायची ही आदित्य ठाकरे यांची योजना होती. या योजनेला उद्धव ठाकरे यांचा आशीर्वाद होता.
आणि ही योजना जर यशस्वी झाली असती तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही प्रमाणामध्ये त्याची पुनरावृत्ती पाहायला मिळाली असती. परंतु मुळात महापालिकेच्या निवडणुकाच लोंबकळल्यामुळे हा प्लान साफ पडला आणि सत्ता गेल्यानंतर युवा सेनेचा बाजारच उठला. शिवसेना फुटल्यानंतर सर्व स्तरावर पक्षाला गळती लागली. खासदार सोडून गेले, आमदार गेले, नगरसेवक गेले, पदाधिकारी सुद्धा गेले. त्याच्यामुळे आयत्या पीठावर रेगोट्या मारण्याची ज्यांची इच्छा होती, जे लोक विधान परिषदेवर जाऊ असे मांडे मनातल्या मनात खात होते, त्यांची प्रचंड अडचण झाली. कारण आता संधी कमी होत्या आणि दावेदार जास्त होते आणि त्यातसुद्धा कार्यकर्त्याची वर्णी लागण्याची शक्यता कमी आणि जे चाटुकार आहेत त्यांची शक्यता वाढली होती. त्यातल्या त्यात सगळे सोयरे यांचा दावा जास्त भारी ठरला होता. असं म्हणतात की माणसाने केलेली सत्कर्म कधी वाया जात नाहीत. मविआची सत्ता असताना अनिल परब यांनी असंच एक सत्कर्म केलं होतं. वरुण सरदेसाई आणि अमोल मिटकरी हे दोघेही मिळून एका भाजप नेत्याचा गेम वाजवण्याचा प्रयत्न करत होते. हे दोघेही त्या नेत्याच्या मागे हात धुवून लागलेले होते आणि या नेत्याची आणि अनिल परबांची चांगली दोस्ती होती. अनिल परबांमुळे त्याला अभय मिळालं. आता सत्ता बदल झालेला आहे, खांदेपालट झालेला आहे. आता सत्ता भाजपची आहे आणि या काळामध्ये परतफेड करण्याची संधी बहुधा भाजपकडे आहे. आपल्याला दिसत असेल की दापोलीच्या अनिल परबांच्या रिसोर्टची चर्चा आता पूर्णपणे बंद झालेली आहे. त्याच्या बातम्यासुद्धा दिसेनाशा झालेल्या आहेत. या प्रकरणामध्ये ज्या सदानंद परब यांना अटक झाली होती ते सुद्धा जामिनावर बाहेर पडलेले आहेत. या सगळ्या घटनाक्रमाचा अर्थ नेमका काय आहे? अर्थ एवढाच आहे की अनिल परबसुद्धा दुसरा विचार करू शकतात अशा प्रकारची परिस्थिती आहे. अनिल परबांकडे पर्याय तयार आहे. अर्थात तो पर्याय ते स्वीकारतील की नाही स्वीकारतील हा प्रश्न दुसरा. परंतु माझे कुटुंब माझी जबाबदारी हे धोरण ठाकरेंनी जर यापुढेही सुरू ठेवलं तर त्यांच्या उरल्या सुरल्या पक्षामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त घमासान होण्याची शक्यता आहे आणि यावेळी जी घमासान होईल ती घमासान त्यांचा उरला सुरलेला पक्ष सपाचट करेल अशा प्रकारची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या घराणेशाहीच्या विरोधात सातत्याने बोलत असतात ती घराणेशाही म्हणजे नेमकं काय? म्हणजे एका राजकीय नेत्याचा मुलगा राजकारणात येऊ नये असा या विरोधाचा अर्थ नाही आहे. या विरोधाचा अर्थ केवळ एवढाच आहे की जेव्हा कार्यकर्ता तुमचा खमका आहे, कार्यकर्ता सक्षम आहे, त्याला डावलून जेव्हा तुम्ही सगळ्या सोयऱ्यांना संधी देता तेव्हा ती घराणेशाही असते. जेव्हा तुमच्याकडे भक्कम उत्तराधिकारी आहे त्या उत्तराधिकाऱ्याला डावलून जेव्हा तुम्ही आपल्या मुलाची या पदावर वर्णी लावता तेव्हा ती घराणेशाही आहे. ठाकरेंना ही घराणेशाही सोडायची नाही आहे, कारण ती घराणेशाही त्यांच्या कुटुंबाची सोय आहे आणि माझे कुटुंब माझी जबाबदारी ही ठाकरेंची घोषणा आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.